श्रोते हो, आपण श्री महाराजांची एक उद्बोधक कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे मोह आंधळा आहे. एक मोठा सरकारी अधिकारी होता. तो दत्तभक्त असून नेहमी भक्तीने गुरुचरित्राचे पारायण करीत. दत्तभक्तीच्या निमित्ताने त्याची एका सुरेख बाईशी गाठ पडली. बाई आपल्या नवऱ्याला सोडून आलेली असून दत्तभक्तीचा आव आणि हा अधिकारी तिच्या पूर्णपणे अधीन झाला आणि आपल्या बायकोला छळू मारू लागला. काही दिवसांनी तिचे व त्याचे बिनसले आणि तिने त्याच्यावर मारेकरी घातले. तिच्या घरी जाण्याची बंदी झाल्यावर त्याला चैन पडेना म्हणून तो एका साधूकडे गेला आणि म्हणाला, महाराज, तिचे आणि माझे पूर्ववत जुळेल अशी माझ्यावर कृपा करा. साधू म्हणाला, अरे मूर्खा, हे काय मागतोस? तुझे आणि तिचे बिनसले आहे हीच भगवंताची कृपा झाली असे समज. तिला सोडून दे. तो म्हणाला, जन्मभर सांभाळीन असे वचन मी तिला दिले आहे, ते कसे मोडू? साधू हसला व म्हणाला, वारे वचन पाळणारा, तिला वचन दिले ते लक्षात आहे, पण अग्निब्राह्मणासमक्ष बायकोला दिलेले वचन तेवढे विसरलास काय? तिच्या मागे जाण्यात तुला धोका आहे, तिला सोडून दे. पुढे ती बाईच दुसऱ्या एकाबरोबर पळून गेली. तात्पर्य, विषयाची पकड माणसावर बसली की त्याची बुद्धी फारच विवेकहीन बनते. त्याचे ज्ञान त्यावेळी लुळे पांगळे होऊन तो सरळ आत्मनाशाकडे धावतो. अशा प्रसंगी फक्त संतच त्याला त्या मोहजालातून बाहेर खेचू शकतात. म्हणून नेहमी संतांची संगत ठेवावी. श्रीराम समर्थ.